महामार्गावर दरोडा घालणारे अट्टल कुख्यात गुन्हेगार वर्धा पोलिसांच्या जाळ्यात. 2 अल्पवयीन मुलांचा समावेश, एकूण 9 जेरबंद. 91,11,270 रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. महामार्गावरील वाहने अडवून दरोडे टाकणाऱ्या 9 आरोपीच्या टोळीस वर्धा गुन्हे शाखेने थेट छत्तीसगडपर्यंत पाठलाग करीत जेरबंद केले आहे. यामुळे अनेक दरोडे उघडकीस येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरोडेखोरांनी यापूर्वी केलेल्या गुन्ह्याबाबत मिळालेली माहिती धक्कादायक आहे. या प्रकरणात सर्वप्रथम अमरावती येथील मोहम्मद अजीम यांनी तक्रार दाखल केली होती. ते भंडारा येथून रेतीचा ट्रक घेऊन 7 सप्टेंबरला रात्री अमरावतीसाठी निघाले. वाटेत पुलगाव येथे त्यांना रोडवर प्रकाश दिसून आल्याने ट्रक थांबवला, तर अनोळखी काही व्यक्ती हातात काड्या घेऊन धमकावू लागले. बाजूच्या शेतात मोहम्मद अजीम व त्यांच्या सहकाऱ्याला मारहाण केली. पैसे हिसकावले व ट्रकचे डिझेल टँक तोडून 100 लिटर डिझेल कॅनमध्ये भरून त्यांनी पळ काढला. याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी विशेष चमू गठीत केल्या. पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांनी घटनास्थळावर पाहणी केल्यावर डिझेलने भरलेल्या व काही रिकाम्या कॅन दिसून आल्या. या कॅन उस्मानाबाद येथील असल्याचे स्पष्ट झाले. तपासादरम्यान अमरावती महामार्गावरील तळेगाव दशासर दरम्यान असेच गुन्हे घडल्याची माहिती मिळाली. अशी झाली गुन्ह्याची उकल. त्यातील एका प्रकरणात बार्शी टाकळी येथील ओम राऊत यांनी तक्रार केली होती. राऊत हे पिकअप वाहनाने माल घेऊन नागपूरकडे निघाले असताना अडवणूक झाल्याचे त्यांनी सांगितले. कारंजा लाड मार्गावरती असताना रस्त्यावर एक मोटरसायकल तसेच 2 व्यक्ती पडून असल्याचे दिसून आले. त्यामुळे राऊत हा अपघात पाहून थांबले. अचानक काहींनी त्यांना मारहाण करीत पैसे लंपास केले. अशाच प्रकारच्या गुन्ह्यात सराईत आरोपी असल्याचा संशय व्यक्त झाल्याने विविध मार्ग तसेच तांत्रिक तपास केल्यावर गुन्हेगारांचे वास्तव उस्मानाबाद येथे असल्याचे दिसून आले. तपास केल्यावर आरोपी गोंदियात असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना पकडण्यासाठी वेगवेगळी 3 पथके तयार करण्यात आली. पथक महामार्गावर तपासणी करीत असतानाच महाराष्ट्राची सीमा ओलांडून आरोपी छत्तीसगडमध्ये पोहोचल्याचे स्पष्ट झाले. पोलीस चमूने सलग पाठलाग सुरू केला आणि राजनांदगाव येथे संशयित व्यक्ती 2 ट्रकमध्ये आढळले. दोन्ही वाहनात 9 व्यक्ती असल्याचे स्पष्ट झाले. त्यांना पोलीस पथकांनी सापळा रचून अटक करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस असल्याचे लक्षात येताच ट्रकमधील आरोपींनी उड्या मारून पळणे सुरू केले. तर पोलिसांनी थरारक पाठलाग करीत प्रथम 4 आरोपींना पकडले, तर उर्वरित 5 आरोपींचा 2 किलोमीटरपर्यंत पाठलाग केला. रात्रीच्या अंधारात धाडा दाखवून पोलिसांनी अखेर त्यांना पकडलेच, मात्र त्यापैकी दोघांनी नाल्यात उडी मारून पळण्याचा प्रयत्न केला. शेवटी सगळे पोलिसांच्या ताब्यात आलेच. त्यांना जेरबंद केले आणि त्यांनी लूटमार केल्याची कबुली दिली. त्यामध्ये भैया आबा काळे, बबलू मोहन शिंदे, मधुकर आबा काळे, सचिन बबलू काळे, किरण महादेव काळे, गोविंद तात्या पवार, अनिल शिवाजी काळे तसेच 2 अल्पवयीन बालकांना ताब्यात घेण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. हे सर्व आरोपी उस्मानाबाद जिल्ह्यातील विविध गावातील आहेत.
ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सागर कवडे, DYSP Rahul Chavan यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, फौजदार अमोल लगड, सलाम कुरेशी, नरेंद्र पाराशर, हमीद शेख, गजानन लामसे, शेखर डोंगरे, सचिन इंगोले, प्रमोद पिसे, गीतेश शर्मा, रामकिशन इप्पर, संघसेन कांबळे, गोपाल बावनकर, विकास मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश पाटील, अरविंद इंगोले, मिथुन जिचकार, मंगेश आदे, दीपक साठे, शिवकुमार परदेशी, दिनेश बोधकर, अक्षय राऊत, अंकित जिभे, स्थानिक गुन्हे शाखा व सायबर सेलने केली आहे.